यानंतरची बातमी साईंच्या shirdiत नाही. shirdiच्या साईबाबांना त्यांच्या अखेरच्या काळामध्ये ज्यांनी जेवू घातलं त्या लक्ष्मीबाई शिंदे यांना साईबाबांनी एकूण नऊ चांदीची नाणी भेट म्हणून दिली होती. या नाण्यांवरनं लक्ष्मीबाई शिंदे यांच्या वंशजांमध्ये मालकी हक्कावरनं दावे प्रतिदावे सुरू झाल्यात. नुकत्याच समोर आलेल्या चौकशी अहवालामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय.
ला अपना आंचल, भिक्षा देने वाली, आज कुछ दक्षिणा भी ले ले.
साल एकोणीसशे अठरा, दिवस विजयादशमीचा. shirdiच्या साईबाबांनी आपल्या अखेरच्या क्षणी त्यांची निस्सीम भक्त लक्ष्मीबाईंना नऊ चांदीची नाणी दिली. बाबांच्या अखेरपर्यंत त्यांना मायेनं खाऊपिऊ घालणाऱ्या, त्यांची सेवा करणाऱ्या लक्ष्मीबाईंसाठी हा अमूल्य ठेवा होता. त्यांनी ती नाणी जपून ठेवली. मात्र आज एकशे सात वर्षानंतर ही नाणी पुन्हा चर्चेत आली आहेत. लक्ष्मीबाई शिंदे यांचे वंशज चंद्रकांत शिंदे आणि त्यांचे नातेवाईक ही नाणी आमच्याकडे असल्याचा दावा करतायत, तर लक्ष्मीबाई शिंदे यांची नात शैलजा गायकवाड आणि त्यांचे कुटुंबीय ही नाणी आमच्याकडे असल्याचा दावा करतायत. साईबाबांनी दिलेल्या नऊ नाण्यांची अठरा नाणी झाल्यानं मोठा वाद निर्माण झाला. त्यानंतर दोन हजार बावीस साली संजय शिंदे आणि चंद्रकांत शिंदे यांनी साईबाबा संस्थान आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल केली. त्यात अरुण गायकवाड हे लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि नऊ नाणी भाविकांना दाखवून मोठ्या देणग्या जमा करत असल्याचा आरोप करण्यात आला. मात्र धर्मादाय आयुक्तांच्या चौकशी अहवालात देणगीचा तपशील आणि विनियोग देण्यात आला असून आमच्या ट्रस्टकडे असलेली नाणी खरी असल्याचा निर्णय त्यांनी दिल्याचा अरुण गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दावा केला. लक्ष्मीबाई शिंदेंचे आम्ही वंशज आहोत, त्यामुळे वारसा हक्कानं ती चांदीची नाणी आमच्याकडे असून ती लक्ष्मीबाईंच्या नात शैलजा गायकवाड यांच्याकडे कशी येतील असा सवाल त्यांच्या वंशजांनी उपस्थित केलाय. धर्मादाय आयुक्तांनी सुनावणी घेताना आम्हाला जर राहण्याची सूचना किंवा समन्स दिलेले नाहीयेत, त्यांनी दिलेल्या चौकशी अहवालाविरोधात दाद मागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आमच्याकडे जे पुरावे आहेत हे काही आम्ही आज तयार केलेले नाही. एकोणीसशे सत्तर पासून एकोणीसशे सत्तर साली लक सोनूबाई नाना पाटील शिंदे यांनी मृत्यूपत्र करून दिलेले आहे माझ्या आईला की नऊचे नऊ नाणी हे माझ्या मुलीला देत आहे आणि माझे मुलं हे पूर्ण कुटुंब हे वेगळं राहत आहेत. हा संभ्रम दूर व्हावा पूर्णपणे, तर ही संपूर्ण कहाणी मी सांगितलेली आहे. आणि ह्या कहाणीचा पूर्ण शहानिशा म्हणजे कोपरगाव येथे जाऊन पण चौकशी करावी, ठिकठिकाणी आमचे नातेवाईक आहेत त्यांना चौकशी करावी आणि याचा आता चॅरिटी कमिशनर ते ऑलरेडी चौकशी केलेली आहे आणि पूर्णपणे निकाल दिलेला आहे.
लक्ष्मीबाई शिंदे द्वारकामाई जवळच्या शिंदेवाड्यात राहत होत्या. आपल्या अंतिम काळापर्यंत त्या तिथेच राहिल्या. त्यामुळे वंश परंपरेनुसार साईबाबांनी दिलेली नऊ चांदीची नाणीही याच वाड्यात असल्याचा दुसरा दावा वाड्यात आजही राहणाऱ्या त्यांच्या वंशजांनी केलाय. आजपर्यंत ही नाणी याच वाड्यात असून ती आम्ही कधीही वाड्याच्या बाहेर नेऊन त्याचं प्रदर्शन केलं नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
बाबा गेल्यानंतर लक्ष्मीबाईंनी स्वतः, बाबा एकोणीसशे अठरा साली गेले, लक्ष्मीबाई गेल्या साधारण एकोणीसशे त्रेसष्ट साली, दोन जून एकोणीसशे त्रेसष्ट साली, म्हणजे साधारण फॉर्टी प्लस म्हणजे चाळीस एक वर्ष लक्ष्मीबाईंनी स्वतः इथं नऊ रुपये दाखवले. साई भक्त त्या काळापासून इथं नऊ रुपये पाहण्यासाठी येत होते. लक्ष्मीबाईंची स्वतःची इच्छा होती की नऊ रुपये हे इथंच राहावे आणि आम्ही सर्व शिंदे फॅमिलीनी नऊ रुपये लक्ष्मीबाई शिंदे यांच्या घरातच ठेवलेले. म्हणजे बाबा गेले एकोणीसशे अठरा, जवळजवळ हन शंभरपेक्षा जास्त वर्ष होऊन गेले, नऊ रुपये इथंच आहे शंभर वर्षापासून. तर ते बाहेर कुठेही गेलेले नाही. बाहेर जे कोणी नऊ रुपये दाखवतात ते पूर्णपणे खोटं आहे.
साईबाबांनी आशीर्वाद रूपात दिलेल्या या नाण्यांबाबत जगभरातील भाविकांमध्ये आस्था आहे. या नाण्यांच्या दर्शनासाठी होणारी गर्दी वाढतीये. शिर्डीत येणारे काही भक्त हे गायकवाड यांच्याकडच्या तर काही भक्त शिंदेंच्या वाड्यातील नाण्यांचं दर्शन घेतात. ही नाणी घेऊन गायकवाड भारतभर दर्शन सोहळा आयोजित करतात. तर शिंदेंची नाणी एकाच ठिकाणी ठेवलेली आहेत. त्या व्यतिरिक्तही आणखी चार नाणी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कोट्यवधी भाविकांच्या श्रद्धेचं प्रतीक असलेल्या नऊ नाण्यांची सत्यता लवकरच समोर येणं गरजेचं आहे. हरीश दिमोटेसह bureau report, news eighteen Lokmat, Shirdi.